मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपी झिरो पॉईंट पाच या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी सुरुवातीला सांगेल, दिसायला तर ही इडली दिसत आहे पण हा तर ढोकळा आहे. मग एवढा छोटा छोटा ढोकळा बनला कसा आहे ते तुम्हाला पाहायचं आहे ना? तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपल्याला एक मिक्सरचा मोठा जार घ्यायचा आहे. जो आपल्याकडं मोठा सगळ्यात मिक्सरचा जार असतो तो आपल्याला इथं वापरायचा आहे. तर ढोकळ्यासाठी एक कप मी बेसन वापरलेलं आहे. तर व्यवस्थित हे मी चाळून बेसन घेतलेलं आहे. आपण जर बेसन ढोकळा बनवत असताना चाळून व्यवस्थित घेतलं तर ढोकळा आपला स्पंजी बनतो. तर इथं बघा, त्यासाठी मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. तर इथं आपण रवा आणि बेसन पिठाचा ढोकळा बनवत आहोत. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे त्याच आपल्याला वाटीनं दही घ्यायचं आहे. तर दही इथं फ्रेश दही वापरायचं आहे, म्हणजे ढोकळा आपला खमंग बनतो. आणि जर आपण आंबट दही वापरलं, फ्रेश दही वापरलं नाही तर ढोकळ्याची चव नक्कीच बदलते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, दही हे फ्रेश वापरावं, जास्त थंडही नाही, रूम टेम्परेचरवरचं दही आपल्याला इथं वापरायचं आहे. आता यामध्येच आपण टाकून घेत आहोत एक दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या. तर हिरव्या मिरच्या टाकण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चव तर छान लागतेच, पण ढोकळ्यामध्ये हिरव्या मिरचीचे जी छोटे छोटे तुकडे असतात ते खूप छान दिसतात. त्यामुळे इथं आपण दोन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आता यामध्ये आपण टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तुमच्या पिठाची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुमचं मीठ घालण्याचं डिपेंड करू शकतं. तर यामध्येच आता आपल्याला टाकून घ्यायची आहे पाव चमचा हळद. तर हळदीचा ढोकळा करत असताना जास्त वापर करायचा नाही. नॉर्मली आपल्याला कलर ढोकळ्याचा पाहिजे तेवढीच आपल्याला हळद वापरायची आहे. जास्त हळदीचा वापर जर आपण केला तर ढोकळ्याचा लालसर कलर बदलू शकतो. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे, जो आपण पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो तो एक दोन चमचे साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर वापरू शकता. तुम्हाला ढोकळा गोड आंबट आवडत नसेल तर तुम्ही नाही साखर वापरली तरी चालेल. ज्यांना गोड आणि आंबट ढोकळा आवडतो त्यांच्यासाठी ही साखर. तर आता आपल्याला पाणी, ज्या वाटीनं आपण दही घेतलेलं आहे मेजरमेंटच्या कपानं, त्यांना एक कप आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट. तर इथं बघा, एक दोन मिनिट मी व्यवस्थित मिक्सरला हे मिश्रण फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं तेल. एक दोन ते तीन चमचे मी तेल इथं वापरलेलं आहे. तर तेल ढोकळ्यामध्ये टाकण्याचं कारण म्हणजे ढोकळा जो आपल्याला खाताना चिकट बनतो, चिटकू नये. जर तेल आपण यामध्ये वापरलं तर ढोकळा अगदी छान असा मऊसूत बनतो आणि सॉफ्ट होतो. त्यासाठी आपल्याला ढोकळ्यामध्ये तेल वापरायचं आहे. तर आपण तेल यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा दोन मिनिट मिक्सरला व्यवस्थित फिरून घेणार आहोत. तर इथे बघा, तेल घातल्यानंतर आपण व्यवस्थित एक दोन मिनिट परत एकदा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर पूर्ण म्हणाल तर आपण एक पाच मिनिट व्यवस्थित मिक्सरला हे मिश्रण फिरून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. तर आता इथं मी एका बाउलमध्ये हे मिश्रण पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर इतपत हे मिश्रण आपल्याला पातळ हवं आहे. तर एक कप रवा आणि अर्धा कप रवा आणि एक कप बेसनासाठी इथं आपण एक कपच पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी एक चमचा इनो टाकलेला आहे. तर हा इनो आपल्याला फ्रेश वापरायचा आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला एकाच दिशेने याला छान असं फेटळून घ्यायचं आहे. तर इथं बघा, तुम्ही जितक्या प्रमाणात फेटळून घ्याल तितकं मिश्रण छान बनतं आणि जे आपण प्रकार पदार्थाचा बनवणार आहोत तो पदार्थ छान बनतो. तर इथे बघा, एक पाच ते दहा मिनिट आपल्याला एकाच दिशेनं व्यवस्थित हे मिश्रण फेटळून घ्यायचं आहे. तर मी पूर्णपणे एक पाच मिनिट याला व्यवस्थित फेटळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय, कोणताही पदार्थ बनवत असताना फेटळण्याची प्रक्रिया ही एकाच दिशेने म्हणजे करावी, म्हणजे व्यवस्थित फेटळलं जातं ते मिश्रण. तर इथे बघा, मी एक पाच मिनिट व्यवस्थित हे फेटळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथे बघा, इनो घातल्यानंतर दुप्पट आपलं पीठ छान असं फुलून वरती आलेलं आहे. तर मी सगळ्यात महत्त्वाची ढोकळा बनवत असताना टिप सांगेल की इनो इनो घातलेले तुम्ही कोणतेही पदार्थ बनवत असताना ते पीठ जास्त वेळ फर्मेट होण्यासाठी ठेवायचं नाही. अगदी इनो त्यामध्ये पिठामध्ये मिक्स केल्यानंतर लगेच जी रेसिपीची प्रक्रिया आहे ती चालू करायची. आपण जास्त वेळ जर इनो घातलेलं पीठ ठेवलं तर अजिबात तो पदार्थ व्यवस्थित बनत नाही आणि स्पंजी तर होतच नाही, तो पदार्थ बिघडला जातो. तर त्यामुळे इनो घातल्यानंतर लगेच तो पदार्थ बनवायला घ्यायचा. तर आता इथं आपलं पूर्ण हे पीठ फेटळून झालेलं आहे आणि अगदी व्यवस्थित पीठ फर्मेट झालेलं आहे. तर आजचा जो आपला ढोकळा आहे तो आपण इडली पात्रामध्ये बनवत आहोत, त्यामुळे इथं मी इडलीचे पात्र घेतलेले आहे. त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यानंतर इझी आपला ढोकळा व्यवस्थित निघतो. इथे बघा, मी सा आपण जे पात्र दोन घेतलेले आहेत त्याला व्यवस्थित इथं मी तेल लावून ब्रशनं घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेणार आहोत. तर इथे बघा, या पात्रामध्ये मी या पद्धतीने हे मिश्रण पूर्ण टाकून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर ज्या पद्धतीने आपण इडलीची क्वांटिटी या पात्रामध्ये ठेवतो त्याच पद्धतीने हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. खूप छान इडलीच्या पात्रामध्ये आपण ढोकळा बनवल्यानंतर ढोकळा बनतो, अगदी फुलून छान आता स्पंजीवरती येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा इडली पात्रामध्ये ढोकळा.
आणि ही पद्धत बनवण्याची खूप सोपी आहे. यासाठी जे आपण सगळं साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला जास्त काही भांडेसुद्धा वापरावे लागत नाहीत. एका मिक्सरच्या भांड्यामध्येच हे मिश्रण आपल्याला तयार करता येतं. तर या पद्धतीने इथं मी मिश्रण हे भरून झालेलं आहे माझं. तर ढोकळा बनवण्यासाठी इथं मी इडली बनवण्याचं पात्र घेतलेलं आहे. तर त्यामध्ये पाणी आपण टाकलेलं आहे. आता एक लिंबाची फोड आपण टाकून घेणार आहोत. लिंबाची फोड टाकल्यामुळे जे आपलं इडली किंवा जे पदार्थ आपल्याला आता ढोकळा बनवायचा आहे ते पात्र अजिबात खराब होत नाही, व्यवस्थित बनतं. आपण लिंबू घातल्यामुळे आपल्या या इडली पात्राचा काळपटपणा जातो. तर ढोकळा बनवत असताना आपण इडली पात्रात बनवू किंवा मग कुकरमध्ये बनवू, पाणी हे जास्त उकळी करूनच घ्यायचं. उकळी करून घेतल्यानंतर आपला ढोकळा छान असा फुलतो. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे पात्र आपण यामध्ये ठेवून घेणार आहोत. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर यावरती बघा आता आपण झाकण ठेवून घेतोय आणि एक छान अशी याला वाफ घेतोय. आणि वाफ एक झाल्यानंतर आपण पाहतोय की व्यवस्थित आपला ढोकळा फुगलेला आहे का. तर इथे बघा एक पाच मिनिटांना आता आपण पाहतोय अगदी झटपट असा पाच मिनिटांमध्ये छान असा ढोकळा बनतो. तर किती छान असा फुगून वरती अगदी स्पॉन्जी बनलेला आहे. तर आता हा आपण थंड करून घेणार आहोत. तर इथं बघा ढोकळा आपला आणखीन छान त्याची चव वाढण्यासाठी आपण त्याला देऊन घेणार आहोत फोडणीचा तडका. तर इथं बघा मी एक कढई घेतलेली आहे छोटी, त्यामध्ये मी टाकून घेते दोन चमचे तेल. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाव चमचा जिरं, पाव चमचा टाकायची आहे मोहरी. तर जिरं आणि मोहरी आपली चांगली तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर आपण टाकून घेतो हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला दोन मिनिट हिरव्या मिरच्या व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायच्या आहे, त्यामुळे आपल्या तडक्याची चव आणखीन वाढते. हिरव्या मिरच्या आपल्या फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेतोय थोडीशी कोथिंबीर. चवीनुसार यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर तुम्हाला ढोकळ्या सो सोबत किती प्रमाण पाण्याचा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. ढोकळ्याचं पाणी हे गोड आणि आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे दोन चमचे साखर. ढोकळ्याचं पाणी हे तिखट आणि गोड असतं, त्यामुळे आपल्याला इथं दोन चमचे साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित ही मिरची मऊसूत होईपर्यंत या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर एक पाच मिनिट आता व्यवस्थित आपल्याला हे फोडणीचं पाणी शिजवून घ्यायचं आहे या मिरच्या मऊसूत होईपर्यंत. तर इथं बघा एक उकळी घेतलेली आहे आणि मऊसूत अशा आपल्या मिरच्या या पाण्यामधल्या तयार झालेल्या आहेत. पूर्ण साखर पण आपण यामध्ये टाकलेली वितळलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि गरम गरमच ही फोडणी आपण ढोकळ्यावरती टाकून घेणार आहोत. गरम गरम फोडणी जर तुम्ही ढोकळ्यावरती टाकून घेतली तर व्यवस्थित ते पाणी ढोकळ्यामध्ये सेट होतं. तर इथे बघा आपण इडली पात्रामधले हा ढोकळा साईडला काढून घेतलेला आहे. आता आपण एका सुरीच्या साहाय्याने अलगदपणे हा काढून घेणार आहोत. तर इथे बघा इझिली अलगदपणे हा ढोकळा साईडला निघत आहे, तुम्ही पाहू शकताय. तर बघा अजिबात मी तुम्हाला दाखवलेला आहे, चिटकलेला अजिबात नाही. ज्या पद्धतीने आपल्या इडल्या बनतात त्याच पद्धतीने हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर बघा मी दुसऱ्याही प्लेटमधली तुम्हाला दाखवते याच पद्धतीनं. अजिबात थोडंसुद्धा या पात्राला चिटकलेला नाही आपला हा ढोकळा, तुम्ही पाहू शकताय. आणि अगदी स्पॉन्जी स्पॉन्जी बनलेला आहे. तर आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या प्लेटमधला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे साईडला. तर इथे बघा तयार झालेली आपला इडली ढोकळा मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर यावरती आता आपण हे गरम गरम पाणी टाकून घेणार आहोत फोडणीचं. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, इडली झाल्यानंतर गरम गरमच हे पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्यामुळे हे पाणी आतमध्ये पूर्णतः सेट होतं आणि इडली खूप छान लागते खाण्यासाठी, गोड, तिखट आणि दही घातल्यामुळे आंबट. तर पूर्ण पाणी यामध्ये आपल्याला आता हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे बघा हे पूर्ण पाणी मी यामध्ये सेट केलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही इडली पात्रामध्ये बनवलेली आपली ढोकळ्याची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा मजेशीर अशी ढोकळ्याची रेसिपी करून बघा. दिसायला तर खूप छान आहेच, पण खायला त्यापेक्षाही छान आहे. तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर कशा वाटल्यात, कशी वाटली तुम्हाला ही ढोकळ्याची माझी रेसिपी आणि तुम्ही या पद्धतीने ढोकळा बनवल्यानंतर कसा तुमचा झालेला आहे ढोकळा ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच मजेशीर आणि टेस्टी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.